घातला तर चार सुपर फॉस्फेट पडला पाहिजे. म्हणजे सुपर फॉस्फेट आणि पोटॅश हे दोघं एकाच गाडीचे दोन चाकं आहेत, दोन चाकं आहेत, म्हणून त्याचं प्रमाण सारखं असलं पाहिजे, चारास एक. ते जर कमी झालं तर ते जमिनीमध्ये घालून सुद्धा पिकाला मिळत नाही. आणि म्हणून खत व्यवस्थापन एवढं महागाचं रासायनिक खत असताना तुम्ही हे खतं घालता आणि फसता. त्याच्यामध्ये दुसरं एक असं आहे की आपली जमीन, आपली जमीन आपण केव्हा तपासली हो? आपली जमीन आपण तपासतो का? आजच्या बारावीला असलेल्या पोराचा बीपी वाढला की आपण त्याला तपासतो, बीपी ते साखर आहे का, पिझ्झा बर्गर जरा बंद करतो खाऊ घालायचं, आणि त्याचा पण आपणही कमी खातो. परंतु आपली जर जमीन तपासली तर तुम्हाला लक्षात असं येईल, नंबर एक घटक असतो जमिनीमधला सेंद्रिय कर्ब, दुसरा घटक असतो सामू. सामू म्हणजे काय? तुमची जमीन खारट आहे का चोपण आहे? चोपण म्हणजे खारवट चोपण हा एक शब्द आहे, खारवट चोपण हा एक शब्द असतो. म्हणजे जमिनीमध्ये पाणी दिलं की पांढरा थर आला वापशानंतर समजा तुमची जमीन खारवट आहे, दिलेलं पाणी आठ दिवस मुरलंच नाही, साचलंय, याचा अर्थ तुमच्या जमिनीमध्ये दोन तीन फूट खाली तळी हार्ड पॅन आहे, त्याला म्हणतात चोपण.